आम्हाघरीधन शब्दांची चरतने, शब्दांची शस्त्रे यज्ञ करू, शब्दचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका ते खरं आहे की शब्दांनीच पेटतात घरे दारे देश आणि माणसे सुद्धा. शब्द विझवतात आगही शब्दांनी पेटलेल्या माणसांशी. शब्द शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिले नसते आसवांचे महापूर. शब्दामुळेच दंगल, शब्दामुळेच मंगल, शब्दाचे हे जंगल सावध राहावं. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, ज्ञान मंदिरा, जे आपल्याला शुद्ध व सुंदर विचार करायला लावतात, शब्दरूप शक्ती देतात, भाव व्यक्त करण्याची संधी देतात, प्रगतीचे पंख देतात, अशा ज्ञान मंदिराला सर्वप्रथम अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक कोचे सर, ज्यांच्यामुळे मी आपल्याशी आपल्या पुढे उभी राहून आपल्याशी संवाद साधत आहे, ते उपक्रमशील प्रयोगशील शिक्षक चव्हाण सर, त्याचबरोबर ज्यांच्यामुळे या शाळेचं नाव मोठं होत आहे तो संपूर्ण शिक्षक वृंद आणि कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर मी ज्यांच्याशी संवाद साधणार आहे ते या शाळेचे शिस्तप्रिय विद्यार्थी. खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला तालुक्यातील नावाजलेल्या शाळेत बोलण्याची संधी मिळाली. यापूर्वी दोन वर्षाआधी सुद्धा मी इथे आलेले आणि परत एकदा मला इथे बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल मी स्वतःला खूप लकी समजते. पण कदाचित तुम्ही मात्र अनलकी आहात, कारण तुम्हाला मला तीस मिनिटं ऐकायचं आहे. बरं असो. आम्हाघरीधन शब्दांची चरतने, शब्दांची शस्त्रे यज्ञ करू, शब्दचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्द हाची देव, शब्दाची गौरव पूजा करू, असं शब्दाचं वर्णन तुकाराम महाराज करतात. तर शब्दांबद्दल कवी वामन निंबाळकर म्हणतात, हे अगदी खरं आहे की शब्दांनीच पेटतात घरे दारे देश आणि माणसे सुद्धा. शब्द विझवतात आगही शब्दांनी पेटलेल्या माणसांशी. शब्द शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिले नसते आसवांचे महापूर, आले नसते कुणी जवळ आणि गेले नसते कुणी दूर. म्हणून शब्द संभाल कर बोलिये, शब्द कोणा हात ना पाव, एक करे दवा दुसरा करे घाव. म्हणून शब्दाचं योग्य नियोजन, प्रयोजन योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीनं करणं गरजेचं आहे. जर आपण असं केलं नाही तर शब्दामुळेच दंगल, शब्दामुळेच मंगल, शब्दाचे हे जंगल सावध राहावं. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये.
आता आपल्याला माहिती आहे की मार्चचा महिना गेला आहे आणि एप्रिलच्या महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्च एप्रिल म्हटलं की उन्हाळ्याची सुरुवात. उन्हाळ्यात आपल्याला सर्वात जास्त गरज भासते ती पाण्याची, म्हणून आपण सर्वांनी पाणी जपून वापरायला पाहिजे, कारण आपण पाणी वाचवू शकतो पण पाणी निर्माण करू शकत नाही. म्हणून म्हणते, पाण्यासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू माय बाप, त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापत्याप, मिटती क्षणात आपोआप आपोआप. म्हणून पाणी वाणी नाणी जपून वापरणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण वाणी जपून वापरली तर वर्तमान काळ चांगला राहतं आणि पाणी आणि नाणी जपून वापरलं तर भविष्य काळ चांगला राहील. या प्रसंगी मला एक छोटीशी कथा आठवते, ती मी तुम्हाला सांगते. एका मोठ्या इमारतीला आग लागलेली असते. एक चिमणी आपल्या चोचेत पाणी घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करीत असते. तेवढ्यात एक म्हातारा तिच्याकडे येतो आणि म्हणतो, अय चिमणे, व्हय की बाजूला, या आगीत जळून मरून राख होऊन जाशील, तुझे हाड गुडही सापडणार नाहीत. तेव्हा ती चिमणी त्या म्हाताऱ्याला म्हणते, अय म्हाताऱ्या, तू व्हय की बाजूला, मी आपलं आग विझवण्याचं काम थांबवणार नाही, कारण लक्षात ठेव, जवा कवा या इमारतीचा आग विझवण्याचा इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नव्ह तर आग विझवणाऱ्यांमध्ये लिहिलं जाईल. आपण सुद्धा पाणी वाचवण्याचं काम केलं पाहिजे, कारण जर आपण पाणी वाचवू तर आपलं सुद्धा भविष्यात पाणी वाचवणाऱ्यांमध्ये नाव लिहिलं जाईल.